हॅलो, हाय, नमस्कार. मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या चॅनलवर. तर मी आज तुमच्यासोबत माझ्या हॉलची मंथली जी डीप क्लिनिंग असते तर ते शेअर करणार आहे. तर सुरुवातीला मी कार्पेट अशा प्रकारे अंथरून वगैरे धुवून घेते. तर माझ्याकडे काय व्हॅक्यूम क्लीनर नाही, तर दररोजच्या दररोज मी झटकून वगैरे ठेवते. पण कधी कधी Rutuला जेवते भरवते वेळेस काय होतं, कधी कधी खाली सांडतं आणि मग ते झटकल्याने काही एवढं निघत नाही. त्यामुळे मग 1-2 महिन्यातून मी काय करते, अशा प्रकारे स्वच्छ असं कार्पेट धुवून घेते. तर आता निरमा पावडर वगैरे टाकून घासून वगैरे मी घेतलेलं आहे आणि पाणी टाकून मग मी स्वच्छ असं कार्पेट धुवून घेते. आणि ते ओझं ओझं एवढं झालं होतं पाण्याचं की ते मला काही उचलत पण नव्हतं. पण तसं प्रयत्न करून करून मी ते वाळायला टाकलं. कारण सकाळी जर कार्पेट म्हणजे धुवून वाळायला टाकल्यानंतर दिवसभर ते वाळतं आणि मग नंतर रात्रीच्या वेळेस ते अंतरता येतं. तर इथे माझं कार्पेट असं स्वच्छ असं धुवून वाळत टाकलेलं आहे मी. आणि आता सुरुवात होते ती म्हणजे हॉलची क्लिनिंग करण्याची. तर सुरुवातीला मी काय करते की सोफ्यावरील ज्या कुशन वगैरे आहेत ते एका खुर्चीवर ठेवते आणि त्या अशा प्रकारे झाकून ठेवते. कारण काय होतं, वरची ज्यावेळेस आपण जाळ्या वगैरे काढतो तर त्या कुशनवर पडतात आणि मग कुशन खराब होतात. तर मी 1-2 दिवसापूर्वीच कुशन वगैरे सर्व धुवून घेतलं होतं, त्याच्यामुळे मग त्या पण खराब झालेल्या नव्हत्या. मग मी ते झाकून वगैरे ठेवलं आणि वरच्या म्हणजे सोफ्याच्या साईडच्याच मी सुरुवातीला जाळ्या काढून घेतल्या. तर काय करायचं, नेहमी आपण क्लिनिंग करते वेळेस थोडं थोडं पोर्शनमध्ये करायचं. तर सुरुवातीला काय, एक आता सोफा घेतला तर सोफा पूर्णपणे क्लीन करायचा, त्याच्या खालची फरशी वगैरे क्लीन करायची आणि लगेच तो जागेवर ठेवून द्यायचा. अशा केल्यामुळे काय होतं, एकतर पूर्ण हॉलभर काही पसारा होत नाही आणि क्लिनिंग पण आवरते. नाही तर काय होतं, कधी कधी आपण सर्वच काढायला घेतो आणि इतका पसारा होतो की ते कुठून सुरुवात करायचं हे समजत नाही. त्याच्यामुळे अशा प्रकारे आपण थोड्या गोष्टी म्हणजे सुरुवातीपासून म्हणजे एक गोष्ट घेतली तर ती पूर्णपणे क्लीन करून जागेवर ठेवून द्यायची. तर वरच्या म्हणजे सोफ्याच्या साईडच्या वरच्या जाळ्या वगैरे काढल्या, त्यानंतर मग शू रॅक वगैरे लगेच पुसून ते ठेवलं आणि त्यानंतर मग मी लगेच फॅनकडे आले. तर फॅन माझा काही एवढा खराब झालेला नव्हता, पण काय होतं, पाहुणे वगैरे आले तर सुरुवातीला लक्ष फॅनकडेच जातं. त्यामुळे थोडाही खराब असेल तरी अचानक पाहुणे कोणी घरी आले तर ते बरोबर नाही आपल्याला पण वाटत. त्यामुळे फॅन नेहमी घरातला स्वच्छ असावा. तर मी तर फॅन वगैरे सुरुवातीला कपड्याने म्हणजे पुसून घेतला. नंतर जे आपले वाईप्स असतात त्याने पण एक वेळेस मी क्लीन केलं, तर वाईप्सने खूप छान क्लिनिंग होते. आणि त्यानंतर मग मी TV unit clean करायला घेतला. तर तुम्ही पाहू शकता पाठीमागं म्हणजे Rutuचे खेळणे एवढे सोफ्याखाली आणि TV युनिटच्या खाली किंवा टिपॉयच्या खालीच एवढे पडलेले असतात की ते म्हणजे खेळणे कमी आणि इतरत्र टाकणं त्याचं जास्त चालू असतं. तर असो लहान मुलं म्हटलं की या सर्व गोष्टी तर येणारच.
वरचा जे TV युनिटचा बोर्ड वगैरे असतो तो पण मी स्वच्छ असा पुसून घेतला. तर या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या आपण वीकली पण करतो. वीकली तर आपण करतच राहतो, पण मंथली काय होते की जास्तीत जास्त डीप क्लिनिंग होते. त्यामुळे मी काय करते की वीकली थोडी थोडी क्लिनिंग करत राहते, पण मंथली एक दिवस असा ठेवते की त्यामुळे मला हॉलमधील पूर्ण असं म्हणजे एकदम क्लीन करता येईल. तर असं असतं माझं रुटीन. तर तुम्ही पाहू शकता सोफ्याच्या खाली पण एवढी धूळ झाली होती की बस, त्याच्यामध्येच त्याच्या Rutuचे सर्व खेळणे वगैरे पडलेले होते. एवढी धूळ म्हणजे महिन्यातून एवढी धूळ होते, तर मला वाटलं नव्हतं की एवढी धूळ निघेल, पण धूळ खूपच जास्त निघाली. त्यानंतर सोफा वगैरे काढला, त्याचं खालचं झाडून घेतलं. लगेच मी तिथली फरशी क्लीन करणार आणि लगेच सोफा जागच्या जागी ठेवून देणार. त्यामुळे मग कोण अचानक जरी पण घरी कोण आलं तर पसारा पण दिसत नाही आणि क्लिनिंग चालू असल्यानंतर पसारा तर होणारच. पण आपण एवढा प्रयत्न करायचा की कमीत कमी म्हणजे क्लिनिंग करते वेळेस जागच्या जागी लगेच पसारा ठेवून द्यायचा. त्याच्यामुळे मग आपल्याला म्हणजे लक्षात राहते, हां इथलं आवरलेलं आहे म्हणजे ही इकडला पोर्शन आपला पूर्णपणे क्लीन झालेला आहे. तर सोफ्याखाली तुम्ही पाहू शकता एवढा पसारा निघाला. तर घरातील एखादी गोष्ट नाही सापडली तर ते आम्हाला माहिती असतं की सोफ्याखाली नाही तर TV युनिटच्या खाली पडलेली आहे म्हणजे आहे. तर सोफ्यापर्यंतच मी झाडू वगैरे म्हणजे मारून घेतला आणि मग झाडू वगैरे मारल्यानंतर एवढं काय आता डस्टिंग वगैरे झाली, झाडू मारला तर सोफ्यावर काही कचरा पडणार नाही. त्याच्यामुळे मग मी जागच्या जागी लगेच सोफ्यावरचे ज्या कुशन वगैरे आहेत त्या सर्व जाग्यावर ठेवून दिल्या. आणि आता तुम्ही इथं पाहू शकता की एवढा कचरा निघाला होता पूर्ण हॉलमध्ये. कचरा वगैरे मी सर्व बाहेर ठेवला आणि मग मी आता करणार होते टिपॉयचे डीप क्लिनिंग. तर दररोजच्या दररोज जेव्हा मी सकाळी क्लिनिंग थोडीफार टिपॉय जो आहे तो पुसून वगैरे घेते, पण खालच्या साईडनं काय वेळ नसतो सकाळी सकाळी एवढा, त्याच्यामुळे एवढं काय म्हणजे पूर्णपणे माझी क्लिनिंग होत नाही. तर मग असं कधी वेळ निघेल तेव्हा मी पूर्ण अशी डीप क्लिनिंग करून घेते. तर इथं Rutuची मध्ये मध्ये झाडू मारताना त्याचं असं म्हणणं होतं की तो झाडू मला दे आणि मी छान झाडू मारतो. तर त्याला एवढं काय बोलता येत नाही, पण तो म्हणतो छान झाडू छान झाडू, म्हणजे त्याला झाडू मारायचा असतो. तर इथं मग मी टिपॉय पुसते आणि तो सांगतो मम्मा इथं राहिला, मम्मा इथं राहिला. तर असं त्याचं चालू असतं.
तर घरातली कामं म्हटलं की कुठलंच काम माझं काही त्याच्याशिवाय पूर्ण होत नाही. तर तो आता झोपेतून उठला होता, तर माझी ही कामं चालूच होती. तो थोडा वेळ झोपला आणि लगेच उठला. तर त्याची बडबड आणि माझं काम हे दोन्ही पण आता ते म्हणजे तो झोपला तरी जेव्हा मी काम करते तेव्हा असं वाटतं की हां, तो कधी उठतो आणि कधी माझ्यासोबत बडबड करायला लागतो, आणि कधी काम करत असेल तेव्हा वाटतं हां, कधी झोपतो काय माहिती. पण असं चालू असतं. खरंच आई म्हटलं की किती जेव्हा आपण आई होतो ना तेव्हाच या सर्व गोष्टी लक्षात येतात. तर खरंच खूप छान असतं खरं तर हे. त्याची छोटी छोटी कामात मदत आणि त्या सर्व गोष्टीत खूप म्हणजे छान आहे ते. माझं आत्ताचं जे लाईफ आहे ते खरंच खूप मी एन्जॉय करते त्याच्यासोबतचं. नंतर मग मी TV वगैरे सर्व पुसून घेतलं. तर इथं इस्त्री वगैरे ठेवलेली असते. त्याचबरोबर माझं जे दिवाळी डेकोरेशनचं साहित्य असतं ते पण तिथं TV युनिटच्या खालीच मी ठेवून देते. तर मी तुमच्यासोबत पण एक टीप नक्की शेअर करेल की ज्यावेळेस आपलं जे साहित्य नाही वापरायचं तर ते विचार म्हणजे आपलं बायकांचं कसं असतं की हां नाही हे कधीतरी आपल्या वापरात येईल, पण असं काही ते होत नाही. काही गोष्टी वापरात येतात पण काही गोष्टी आपण असंच जपून ठेवले असतात तर त्या नाही जपून ठेवायच्या, कारण वापरात येत नाहीत आणि घरात खूप सारा पसारा राहतो. तर मी काय करते की जेव्हा मला जे काही वापरायचं नाही ते मी लगेच फेकून देते, ते जपून ठेवत नाही. त्यामुळे म्हणजे माझ्या हॉलमध्ये असेल किंवा इथं पूर्ण घरामध्येच खूप कमी पसारा राहतो. तर इथं सर्व ऋतूचे कार्ड वगैरे आहे ते लहानपणापासून म्हणजे तो खूप छोटा होता तेव्हापासून मी त्याला हे कार्ड वगैरे दाखवून शिकवते. तर तो आता पूर्ण आत्ता त्याला म्हणजे 1.5 वर्ष कंप्लीट झाले, तर तो A to Z ABCD पूर्णपणे अक्षर ओळखतो. त्याचबरोबर म्हणजे जे प्राणी पक्षी सर्व ओळखतो. तर लहान मुलांना जेव्हा लवकर आपण जसं शिकवाल तसं तसं ते शिकत जातात. तर मी त्याला दररोज थोडं थोडं तरी त्याला घेऊन बसते, म्हणजे अभ्यास वगैरे असं नाही, पण त्याला माहिती व्हावी कमीत कमी बाहेरची, ह्याला काय म्हणतात त्याला काय म्हणतात, तर ते मी त्याला शिकवत राहते आणि तो पटकन शिकतो पण, कारण 2 ते 3 वर्षापर्यंत मुलांची जी कॅप्चर करण्याची पावर असते तर ती खूप असते. तर हॉलमधली म्हणजे मधली जी क्लिनिंग असते ती झालेली आहे आणि आता बाहेरची म्हणजे दरवाजा असेल त्या सर्व गोष्टी पण मी लगेच पुसून घेते हातोहात. तर तो गेला, Rutu गेला होता बाहेर, त्याला मी मध्ये बोलावलं तर तो म्हणतो मम्मा बाहेर चल बाहेर चल, कारण घरात पण दिवसभर बसून तो बोर होतो. तर तुम्ही जे मी हातात आता क्लीन करते तर DIY मी बनवलेलं होतं, तर त्याला आता 2 ते 3 वर्ष झाले असतील, पण ते खूप छान आहे तसं राहिलं होतं.
त्यानंतर मग मी लगेच गॅलरीची जी खिडकी आहे ती पण पूर्णपणे म्हणजे खिडकी सॉरी दरवाजा होता तो पण मी पूर्णपणे क्लीन करून घेतला. तर आता इथं क्लिनिंग करण्याला अडचण काय येते मला, तर ते पूर्ण जो बाहेरचा काच आहे तो पूर्णपणे ओपन होत नाही, तर मध्ये अशा स्लायडिंग असल्यामुळं मध्ये मध्येच ते मला क्लीन करत राहावं लागतं, त्यामुळे त्याला खूप वेळ जातो. तर आता गॅलरी वगैरे पूर्ण क्लीन झाली. आता मी इथं पूर्ण क्लिनिंग करते वेळेस माझा 2 ते 3 वेळेस झाडू मारून झालेला होता. तर मग आता शेवटी एक वेळेस झाडू मारला आणि लगेच मी फरशी हाताने क्लीन करून घेतली. तर तुम्ही इथं पाहू शकता माझा हॉल आता पूर्णपणे क्लीन झालेला आहे. आणि काम करते वेळेस खूप कंटाळा येतो, पण जेव्हा क्लिनिंग होते त्यावेळेस बघण्याचा आनंद काही वेगळाच असतो. तर आता खूप छान आणि फ्रेश फील होतं. आणि आज केली होती पूर्णपणे हॉलची क्लिनिंग. त्यानंतर काय मी व्हिडिओ शूट केला नाही, म्हटलं चला आता रात्री मी तुमच्यासोबत आज फक्त भाकरीची रेसिपी शेअर करणार आहे. तर सोप्या पद्धतीने भाकरी कशी बनवायची आणि माझी सोपी पद्धत भाकरी बनवण्याची ती आज मी तुमच्यासोबत शेअर करते. तर सुरुवातीला मी मला 2 ते 3 भाकरी बनवायच्या होत्या. तर असं थोडंसं पीठ घेऊन पाणी थोडं थोडंसं टाकत आपण त्याचा म्हणजे घट्टसर गोळा बनवणार आहोत. तर एकदम पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकत राहायचं. आणि म्हणजे आपल्याला अंदाज येत जातो की पिठामध्ये आणखी पाणी बसणार आहे की नाही, पातळ झालेलं आहे की नाही, त्याच्यामुळं थोडं थोडंसंच पाणी घेऊन पीठ मळत राहायचं.
तर हातावर असं छोटासा गोळा घेऊन थोडंसं त्याला पाणी लावून लावून मी त्याचा गोलाकार बनवला आणि अशा प्रकारे मी ती म्हणजे एका हाताने गोल गोल करत ती भाकरी पूर्णपणे थापून घेत आहे. तर ही भाकरी बनवण्याची मी माझी पद्धत तुम्हाला सांगितलेली आहे. तर मला सुरुवातीपासूनच थोड्याशा म्हणजे मी पातळ भाकरी बनवते, पण थोड्याशा म्हणजे त्याची साईज जी आहे ती मोठीच मला सुरुवातीपासूनच सवय लागली. तर लग्न झाल्याच्यानंतर मला काही भाकरी वगैरे बनवता येत नव्हत्या, पण हळूहळू मी आता खूप छान अशा भाकरी बनवत आहे. खरं तर रोज गोष्टी थोड्या थोड्या चुकून चुकूनच शिकतो माणूस. तर सुरुवातीला माझी भाकरी अजिबात फुगायची नाही, पण आता असं होत नाही की माझी एकही भाकरी अशी फुगली नाही. तरी तो तुम्ही पाहू शकता खूप छान अशी माझी भाकरी तयार झालेली आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता आता पहिली भाकरी तर म्हणजे टम्म अशी फुगलेली आहे आणि आता ही दुसरी भाकरी पण माझी छान अशी फुगली.
तर भाकरी.
तर सुरुवातीला भाकरी ज्यावेळेस आपण तव्यावर ते टाकतो तर सतत त्याला असं म्हणजे खालच्या साईडने वरच्या साईडने असं भाजायचं नाही, त्यामुळे काय होतं एकतर भाकरी भाजत पण नाही आणि ती खूप कडक बनते. तर इथं माझ्या दोन्ही पण भाकरी तयार झालेल्या आहेत.